नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक वेगळी भाजी करणार आहोत आणि ती कोणती भाजी? ती भाजी आहे तोंडली. बरेच जण ही भाजी खात नाहीत. बऱ्याच जणांची तक्रार असते की मुलं ही भाजी खात नाही, तर आपण ही भाजी अगदी सर्वजण खातील अशा पद्धतीने करणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी वेगळ्या पद्धतीने आपण भाजी करणार आहोत. त्याचबरोबर आपण चवळीचीही भाजी करणार आहोत. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या भाज्या येतात, कारण या भाज्या फक्त याच सीझनला येत असतात, तोंडली असू दे किंवा चवळी असू दे, तर आपण ती आज भाजी दोन्ही भाज्या अगदी वेगळ्या पद्धतीनं करणार आहोत. कशी केली जाते ती अवश्य आणि अवश्य पहा. चला तर तुम्ही या माझ्यासोबत किचनमध्ये पहा मी भाजी कशी बनवते ती. त्यासाठी साहित्य पहा, मिरची आहे, आलं आहे आणि लसूण आहे. हे आपण मिक्सरला बारीक करून घेत आहोत. तोंडली आहे, एक टमाटा आहे आणि एक कांदा आहे. हे आपण चिरून घेणार आहोत आणि हे आता मी मिक्सरला बारीक करून घेते. तोंडली आपण आता ही चिरून घेत आहोत. पहा, चिरताना पण आपण कशी चिरत आहोत, अशी लांबट म्हणतो ना, अशा पद्धतीने चिरायची आहे. तुम्ही भाज्या किंवा कांदा कशा पद्धतीने चिरताय त्याच्यावर त्याची बरीचशी चव अवलंबून असते. त्यामुळे चिरताना सुद्धा अगदी तशा पद्धतीनं चिरणं गरजेचं आहे, जे योग्य आहे असं. पहा, अगदी अशा पद्धतीनं तोंडली चिरून घ्यायची आहे. पहा, मी तोंडली कशी चिरलेली आहे. आता आपण अशी सगळी तोंडली ही चिरून घेत आहोत. पहा, आणि एक दाखवते. तोंडलं चिरत असताना पण पहा, असं मधोमध नाही चिरलेलं, असं मधोमध नाही चिरायचं. तर तोंडला आपण हे पहा असं चिरलेलं आहे तिरकं ठेवून याच्यावर. पहा आपण तोंडलं कसं चिरलेलं आहे, अशा प्रकारे चिरायचं आहे. आणि परत हे आपण इथं असं खाली ठेवत आहोत. सगळी तोंडली मी अशा पद्धतीनं चिरून घेते.
पहा, तोंडली आपली सगळी चिरून झालेली आहे. कांदाही आपण असा तशाच पद्धतीचा चिरून घेतलेला आहे, टॅमॅटोही तसाच पद्धतीचा चिरून घेतलेला आहे आणि शिवाय आपलं लसूण आलं जे आहे याची आपली पेस्ट करून झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. हा आपण पॅन तापत ठेवलेला आहे. याच्यात आपण आता एक तीन चमचे तेल घालत आहोत. याच्यात आपण आता मोहरी घालत आहोत. हे आपण जिरं घातलेलं आहे. जिरं आपलं तडतडलेलं आहे. हे लसूण मिरची आलं याची पेस्ट, आपण कढीपत्ता घातलेला आहे. गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर आपण हे सगळं परतून घेत आहोत. आता याच्यावर आपण हा कांदा घालत आहोत. हे आलं लसूण मिरची जास्त परतायची नाही आपणाला. आता याच्यात आपण हा कांदा घालत आहोत. कांदा मी असा हा हाताने सुट्टा करून घातलेला आहे. आता गॅस मी मोठा केलेला आहे. या दिवसात तोंडल्याची भाजी खूप छान लागते आणि विशेषतः पावसाळ्यातच ही भाजी येत असते. बऱ्याचशा रानभाज्या या पावसाळ्यातच आपल्याला भेटत असतात. त्या त्या सीझननुसार ज्या भाज्या मिळतात त्या अतिशय चविष्ट असतात. एरवी मिळतात पण त्या त्या सीझनला मिळणाऱ्या भाज्या ह्या खूप चवीला अशा लागतात. असं मी प्रेस करते, कांदा म्हणजे हा पूर्ण सुट्टा होतोय. पहा कांदा पहा थोडासा मऊ होत आलेला आहे. आता आपण याच्यात टॅमॅटो घालत आहोत चिरलेले. छोटा टॅमॅटो घेतलेला आहे मी, फारसा मोठा नाही. एक टॅमॅटो आपणाला बास आहे. अगदी मोठा असेल तर अर्धाच बास होतो आपणाला.
आणि विशेषतः लोखंडी कढईमध्ये भाजी केलेली खूप छान लागते. हा पॅन माझा लोखंडी आहे. आता लोखंडी पॅन कसा स्वच्छ करायचा हा प्रश्न पडतो, लगेच तांबेरा धरतो त्याला. मग अशा वेळेस काय करायचं, आपली भाजी झाल्यानंतर लगेच आपण ती एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि पॅन लगेच घासून स्वच्छ करून त्याला थोडंसं तेल लावून कागदाने असं पुसून ठेवायचं आहे. म्हणजे लोखंडी भांड्या भांडी जी असतात, मग तवा असेल, कढई असेल, त्याला अजिबात तांबेरा चढत नाही. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला इथंपर्यंतच भाजून घ्यायचा, याच्या पुढे नाही भाजायचा. आता याच्यामध्ये मी हळद घालते आणि हा हिंग घातलेला आहे आणि हे मीठ तुमच्या चवीनुसार घाला. पाव किलो एवढं मीठ पुरेसं आहे. आता याच्यामध्ये आपण ही तोंडली चिरून घातली घेतलेली आहे ती घालत आहोत. आता व्यवस्थित आपण परतून घेत आहोत. एक दोन मिनिटं आपण तोंडली ही अशीच परतणार आहोत आणि नंतर झाकण टाकणार आहोत, कारण पावसाळा आहे म्हटल्यानंतर भाज्यांमध्ये पाणी असतं भरपूर, त्यामुळे ते पाणी जर भाज्यात राहिलं तर चव लागत नाही. त्यामुळे हे पाणी जे आहे आपण हे अशा पद्धतीनं त्याचं पाणी कमी करत आहोत परतून, म्हणजे पाणी याच्यातलं आटलं जातं या भाज्यांच्यातलं. आणि पावसाळा आहे म्हटल्यानंतर हिंग हा अवश्य जेवणात वापरलाच पाहिजे आणि हिंग आपण घातला की टेस्ट एक वेगळीच येते त्या पदार्थाला सुद्धा. आता याच्यात चवीला अगदी चवीपुरती साखर किंवा गूळ तुम्ही वापरला तरी चालेल. मी थोडीशी साखर घालते याच्यात. आणि आपला आता हे छान तोंडली परतून झालेली आहे. आता आपण याच्यावर झाकण टाकत आहोत. या तोंडल्यातलं पाणी पूर्णतः पहा निघून गेलेलं आहे, कारण भाज्यात पाणी राहिलं की भाज्यांना चव लागत नाही पावसाळ्यात. हे झाकण ठेवलेलं आहे आणि याच्यावर आपण थोडंसं पाणी ओतत आहोत. पाणी ओतलेलं आहे म्हणजे आपली भाजी जी आहे ती करपत नाही. आणि आपली लोखंडी कढई आहे त्यामुळे पाणी पटकन आटतं भाजीतलं, त्यामुळे आपण ताटावर ताटावर आपण पाणी ओतलेलं आहे. पहा तोंडल्याची भाजी जी आपली होती ती झालेली आहे आणि याच्यात मी आता ही कोथिंबीर घातलेली आहे.
भाजी आपली झालेली आहे, खूप छान झालेली आहे. पहा, ही आहे आता चवळीची भाजी. पहा, चवळीची भाजी तुम्हाला माहीत आहे का, अशी पानं असतात. विशेषतः गावाकडे भाजी भेटते आपणाला. ज्या वेलाला शेंगा लागतात चवळीच्या, त्या वेलाचीच ही पानं आहेत. पहा असे हे आपण आता चिरून घेत आहोत. स्वच्छ धुतलेली आहे, पावसाळा आहे त्यामुळे चिखल असतो. एक दोन तीन वेळा मी धुवून घेतलेली आहेत पानं ही. आता हे व्यवस्थित चिरून घेते. अगदी याचा कोवळा कोवळा पाला असतो, ती भाजी छान लागते खायला. आता आपण याला कांदा चिरून घेत आहोत. हे जिरं घातलेलं आहे, फक्त आपल्याला याला जिरंच घालायचं आहे, मोहरी नाही घालायची. हळदही घातलेली आहे आपण आणि हा आपण हिंग घालत आहोत. आता आपण ही चिरून घेतलेली भाजी घालत आहोत. आणि हे आपण लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट वापरला चालेल. मी एक चमचा घातलेला आहे. आणि आलं लसूण आणि कोथिंबीर याचीही पेस्ट घातलेली आहे थोडीशी.
खूप छान लागते भाजी चवीला, तर अतिशय अप्रतिम अशी भाजी लागते. झाकण या कढईच्या आत बसेल अशा पद्धतीने आपण झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती मीडियम केलेली आहे आपण आता. सुरुवातीला मीडियम आहे, पुन्हा मी स्लो करणार आहे. आपली शिजत आलेली आपण झाकण ठेवलं होतं, आता आपण मीठ घालणार आहोत, कारण भाजी शिजून कमी होते त्यामुळे आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही. पाहता आपली एवढी भाजी झालेली आहे, अर्धा चमचा मीठ आपल्याला पुरेसं आहे. अजून एक दोन मिनिट आपण हे झाकून ठेवणार आहोत आणि याच्यानंतर मग शेंगदाण्याचं जे कूट आहे ते घालणार आहोत. आता हे मी झाकून ठेवते. दोन मिनिट झालेले आहे. आता हे झाकण काढते मी आणि ही भाजी उग्र असते थोडीशी नकळत, त्यामुळे याच्यात मी थोडीशी ही साखर घालते. अर्धा चमचा साखर घातलेली, तुम्ही थोडी घातलात तरी चालेल. आणि याच्यात आपण आता हे शेंगदाणे घालत आहोत बारीक केलेले. हे शेंगदाणे घातलेले आहेत. थोडंसं मोठं घातलात शेंगदाणे तरीही चालेल, जाडसर असतं असं. फक्त एक ते अर्ध्या मिनिटासाठी आपण आता हे झाकून ठेवत आहोत आणि पुन्हा आपण गॅस बंद करणार आहोत. एक मिनिट झालेला आहे. पहा भाजी आपली तयार आहे, खूप छान असे झालेले आहे. आणि लोखंडी कढईमध्ये भाजी छान लागते खायला. लोखंडी कढई बनवलेली, लोखंडी कढईत आपण भाजी बनवतो ना, ती चवीला अतिशय चांगली असे लागते. आता गॅस मी बंद करते. पहा ही आपली गरमागरम भाकरी आणि याच्यावर आपण आता हे तूप घालत आहोत. बाहेर पाऊस पडत आहे आणि हे आपण तूप घातलेलं आहे भाकरीवर.
आणि आपली ही तोंडल्याची भाजी. आणि ही आपली चवळीची भाजी. ही काकडी. आणि हा कांदा. ताट आपलं तयार आहे. हा आहे टॅमॅटो आणि हा भात आहे आणि हे दही, घरचं लावलेलं घट्ट असं दही. पहा आपल्या या दोन भाज्या, गरम भाकरी, दही भात, सॅलड आहे. तर आपलं परिपूर्ण असे ताट तयार झालेलं आहे. भाज्या पहा खूप छान झालेल्या आहेत. स्मेल तर याचा खूप छान असा येत आहे. tondlichi भाजी, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर पेस्ट आपण घातलेली आहे. खूप छान स्मेल असा येत आहे. चवळीची भाजीसुद्धा तेवढीच सुंदर अशी झालेली आहे. तर तुम्हीही पाऊस बाहेर पडत आहे आणि पावसाळ्याच्या या भाज्या आपणाला उपलब्ध आहेत, मिळतात. मग या भाज्या भाकरीसोबत अतिशय छान लागतात. गरम गरम भाकरी आणि त्याच्यासोबत असलेल्या या सर्व भाज्या खूप छान, खूप सुंदर अशा लागतात. अगदी मन तृप्त होतं जेवून. तर अशा पद्धतीचं तुम्हीही भाज्या बनवा आणि मला सांगा की तुमच्या भाज्या कशा झाल्या. अगदी लहान असू दे किंवा वयस्कर असू दे, सगळेच अगदी आवडीनं खातील अशी ही भाजी झालेली आहे. तर तुम्ही ही अशी भाजी जरूर आणि जरूर करून पहा आणि मला सांगा कशी झाली ती. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि उत्साही राहा. धन्यवाद. पहा किती सुरेख आहे. आज बनवलेल्या दोन भाज्यांची रेसिपी जर खरोखरच अगदी तुम्हाला आवडली असेल तर जरूर आणि जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तरच सबस्क्राईब करा.
किती सुरेख.
पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साहीसुद्धा रहा. पुढचा व्हिडिओचा भाग पाहायला अजिबात विसरू नका.
चला.